त्यावेळेस स्पीकर हे मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात, याचा अर्थ काय? ते न्यायदेवता म्हणून बसणार आणि ते न्यायदेवता जर समजा आरोपीला जाऊन भेटणार तर ते काही योग्य नाही. म्हणून मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की जरा गौड बंगाल आहे खूप मोठा आणि गौड बंगाल हे ते सत्ताधाऱ्यांच्या वतीने या सगळ्या दृष्टिकोनातून खूपच मोठ्या प्रमाणात यांचा हा गेम सेटिंग आहे.
अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांना या किरकोळ कामासाठी वेळ मिळालेला आहे, कारण त्यांच्या लेखी हे किरकोळच काम असावं. ज्या अर्थी त्यांनी सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिल्यानंतर सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतरही तब्बल 13 ते 14 महिने टोलवाटोलवी करण्यामध्ये राहुल नार्वेकर यांना कमालीचं यश लाभलेलं आहे. मात्र आजच्या निकालाबद्दल माझ्या मनात शून्य उत्सुकता आहे. कुठलीही उत्सुकता, कुठलीही एक्साइटमेंट, हुरहुर, काहूर, कुतूहल, काळजी, आनंद अशा कुठल्याही भावना नाही आहेत. मी कम्प्लिटली निरंक आहे, कारण मला असं वाटतं की justice delay is justice deny. न्यायाला उशीर करणे हा सुद्धा एका अर्थाने अन्यायच असतो. त्यामुळे संध्याकाळी लागणारा निकाल म्हणजे आजसुद्धा म्हणजे 10 तारीख देऊन सुद्धा त्याच्यासाठी पण पुन्हा 10 तारखेची संध्याकाळ गाठावी लागते राहुल नार्वेकरांना. ही किती किती टोलवावं, किती टोलवावं, त्याला काही लिमिट आहे की नाही. त्यामुळे ते काय बोलतात काय नाही यावरती फार काही मला भाष्य करावंसं वाटत नाही. एक मात्र निश्चित आहे की ज्या पद्धतीने एवढा वेळखाऊपणा केलेला आहे यामध्ये जवळपास या 5 वर्षातल्या कालावधीचे सगळे अधिवेशन या सगळ्या अपात्र आमदारांना उपभोगायला मिळालेले आहेत. सोबतच त्यांना 5 वर्षाचा निधी वापरायला मिळालेला आहे आणि त्यातून समजा काही निकाल लागलाच तरीसुद्धा 22 जानेवारीचा राम मंदिराचा सोहळा झाल्यानंतर जवळपास आचारसंहिताच लागण्याची वेळ आहे. त्यामुळे या 10-15 दिवसांच्यासाठी तरी राहुल नार्वेकरांनी उगाच स्वतःचा वेळ ते घालवत आहेत का असं सुद्धा वाटण्या इतकी परिस्थिती आहे. विधानसभा अध्यक्ष हे आधी एक आमदार आहेत. आमदार म्हणून त्यांनी कुणाला भेटावं कुणाला नाही भेटावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. परंतु सध्या ते नुसते आमदार नाहीत, नुसते अध्यक्षही नाहीत, तर ते एका लवादाचे प्रमुख आहेत, जिथून त्यांना एक महत्त्वाचा निर्णय द्यायचा आहे. एक असा निर्णय जो फक्त महाराष्ट्राच्या नाही तर भारतीय राजकारणामध्ये एक बेंचमार्क ठरणार आहे असा निर्णय द्यायचा आहे. अशा वेळेला त्यांनी काही शुचिता, काही वर्तनशुचिता आणि काही आचारसंहिता पाळणे फार गरजेचे आहे. पण असे असताना सुद्धा नार्वेकर जर निकाल देण्याच्या 2 दिवस आधी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना भेटत असतील, मुख्यमंत्री हे त्यांच्या दृष्टीने जरी 2 दिवसापूर्वीचे मुख्यमंत्री असले तरी आमच्या दृष्टीने तो आमचा प्रतिपक्ष आहे. तुम्ही एका पक्षाच्या प्रमुखाला जाऊन भेटता त्यावेळेला जी दुसरी बाजू आहे वादातली प्रतिपक्ष पक्ष, त्यांच्या मनात संशय निर्माण होणे फार स्वाभाविक आहे. आणि फक्त आमच्याच कशाला, सबंध महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात एक संशयाचं वातावरण गेल्या 2 दिवसांमध्ये आहे. आणि कितीतरी अशा वाहिन्या आहेत ज्या वाहिन्यांनी काल आणि परवा एक्झिट पोल घेतलेले आहेत की काय नार्वेकरांचं अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांना भेटणं आपल्याला योग्य वाटलं का? तर more than 85% people are saying no, it's not fair. लोक असं सांगतात की हे आम्हाला योग्य वाटलेलं नाही. तरीसुद्धा नार्वेकर साहेबांना जर हीच मखलाशी करायची असेल तर मात्र मला असं वाटतं की ते महाशक्तीशी असणारी त्यांची दोस्ती निभावत आहेत. बद्दल मी जसं म्हटलं की माझ्या मनात शून्य उत्सुकता आहे. मला काही फार उत्सुकता किंवा काहूर हुरहुर कुतूहल असं काहीच नाही आहे. पण निश्चितपणे आजचा निकाल हा एकूण भारतीय राजकारणासाठी आणि आत्ता आपल्याकडे महाराष्ट्रात जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे फ्रिक्शन झालं त्यांच्याही दृष्टिकोनातनं एक बेंचमार्क असणार आहे. त्यामुळे या निकालानंतर जर आम्हाला गरज वाटली तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो. परंतु आमची पक्ष संघटना म्हणून आत्ताची भूमिका काय आहे, तर आमची आत्ताची भूमिका अशी आहे की स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून महाशक्ती भले काहीही गिमिक्स खेळो आणि त्याच्यात ते जिंको भलेही, परंतु निवडणुकीच्या प्रत्यक्ष रणांगणातली ज्या वेळेला नीती ठरवली जाईल त्यावेळेला मात्र आम्हाला खात्री आहे की जनमत आमच्या बाजूने असेल, जनता आमच्या बाजूने असेल आणि म्हणून निवडणुकीच्या काळातलं काय आपलं प्लॅनिंग असावं या दृष्टिकोनातनं आम्ही फार फोकस्ड आहोत आणि त्यासाठी आम्ही काम करत आहोत.
असं आहे की हे जे शिंदे गटाचे आमदार आहेत की ज्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे सुद्धा स्वतः आहेत, ते नियमानुसार, कायद्यानुसार, घटनेनुसार आणि पक्षांतर्गत बंदीविरोधी कायद्यानुसार जर अध्यक्षांनी निर्णय दिला तर ते 100% अपात्र होतील. मी सुरुवातीपासूनच हे सांगत आलो आहे की हे आमदार अपात्र होणं हे केवळ शिवसेनेवर परिणाम करणारं अशा पद्धतीचं हे प्रकरण नाही. तर या संदर्भामध्ये काही चुकीचा निर्णय झाला तर संपूर्णपणे देशाच्या एकंदरीत लोकशाहीवर आणि पक्षांतर्गत बंदी विरोधी कायद्यावर हा परिणाम करणारा त्यांचा निर्णय असेल. आणि म्हणून हा निर्णय नियमानुसार, कायद्यानुसार आणि घटनेनुसार जर अध्यक्षांनी दिला तर 100% एकनाथ शिंदेंसह त्यांचे आमदार अपात्र ठरतील.
शिंदे गट दावाही करत आहे की ठाकरे गटाचे आमदार आहेत ते अपात्र ठरतील.
असं आहे की शिंदे गटात दावा काय करतंय याला कुठलाही कायदेशीर आधार नाही.
मुळामध्ये पक्षप्रतोद म्हणून भरत गोगावले हे नियमबाह्य आहेत हे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. सुनील प्रभू हेच खरे पक्षप्रतोद आहेत हे आम्ही म्हणतो म्हणून नाही, तर त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं देखील शिक्कामोर्तब केलेला आहे. परंतु सध्या जर तुम्ही बघितलं तर सगळीच घटनात्मक पदं ही आता मोडीत निघालेली आहेत. सगळीच घटनात्मक पदं ही सध्याच्या राज्यकर्त्यांनी ही आपले पक्ष कार्यकर्ते असावेत अशा पद्धतीनं वापरण्याचे या ठिकाणी काम जोरात सुरू आहे. मी सुरुवातीपासून एकमेव सांगणारा माणूस असा आहे की शेवटी नियम कायदा हे पाळणारे लोक आहेत का? आणि म्हणून देशाची लोकशाही आणि संविधानाचा सन्मान राखायचा असेल, सर्वोच्च न्यायालयाचा राखायचा असेल तर आम्ही अपात्र होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अपात्र होतील ते शिंदे गटच अपात्र होईल, हे नियमाला धरून असेल.
जर शिंदे आपले आमदार आहेत ते अपात्र ठरले तर आपली भूमिका काय असेल पुढची?
असं आहे की आमचे आमदार अपात्र होण्याचा तिळमात्र देखील कुठूनही कुठल्याही कायद्यानं नियमानं जरासुद्धा संबंध नाही. पण तरी देखील सगळे नियम आणि कायदे हे धाब्यावर बसवायचंच ठरवलेलं दिसतंय विद्यमान अध्यक्षांनी सुद्धा. म्हणजे आपण जर बघितलं असेल तर काल परवा विधानसभेचे अध्यक्ष आज निर्णय होणार आहे अशा पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात. मला असं वाटतं की याचे दोन अर्थ निघू शकतात. एक तर त्यांनी एकनाथ शिंदेना कल्पना दिलेली असावी की तुम्हाला मला अपात्र केल्याशिवाय पर्याय नाही, हे सांगण्याकरता म्हणून ते कदाचित गेलेले असावे. परंतु ते कशाकरताही जरी गेले असले तरीसुद्धा आजपर्यंत मी स्वर्गीय दत्ताजी नलावडे हे विधानसभेचे अध्यक्ष होते आणि वरच्या सभागृहाचे जयवंतराव पाटील का आपले टिळक, जयवंतराव टिळक हे सभापती होते. त्या जयवंतराव टिळक आणि दत्ताजी नलावड्यांपासूनचे आजतागायतचे अनेक अध्यक्ष आणि अनेक विधान परिषद सभापती मी पाहिले. ते पदावर असताना कधीही कोणीही कुठल्याही मुख्यमंत्र्यांना भेटायला गेला असं अजिबात ऐकिवात नाही आणि मी पाहिलेलं देखील नाही. परंतु अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटायला जातात. खरं तर मुख्यमंत्री अध्यक्षांना भेटायला येतात, परंतु अध्यक्ष स्वतः भेटायला जातात आणि मी का गेलो ह्याचं सरळ सरळ समर्थन करतात. याचाच अर्थ ही जी घटनात्मक पद आहेत, म्हणजे अध्यक्षपद हे घटनात्मक पद आहे, ही घटनात्मक पदं या पदाची गरिमा संपलेली आहे. ही पदं आता शोभेची पदं राहिलीत की काय असा संशय वाटतो.